शहरातील नगावबारी परिसरातील जलकुंभाला गळती लाखो लिटर पाण्याची नासाडी धुळे शहरातील देवपूर भागात असल्या नागावबारी भागातील एमबीआर जलकुंभाच्या व्हॉल्व गळती लागल्याने लाखो लिटर पाण्याची नासाडी झाली असून नगाववारी परिसरात मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याने नागरिकांना प्रचंड अडचणींचा सा सामना करावा लागत आहे एकीकडे शहरात चार ते पाच दिवसात पाणीपुरवठा होत असताना दुसरीकडे लाखो लिटर पाण्याची नासाडी होत असल्याने नागरिकांनी रोष व्यक्त केला असून धुळे मनपाच्या या गलथान कारभाराचा फटका यामुळे सर्वसामान्य नागरिकांना बसला आहे या, बस या जलकुंभाची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून परिसरातील नागरिकांकडून करण्यात येत आहे मात्र दुरुस्ती वेळेवर करण्यात न आल्याने लाखो लिटर पाण्याची नासाडी वारंवार होत असल्याने मनपाच्या कारभाराचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसत आहे आज रोजी नगोबारी येथील एम जलकुंभ येथे पाण्याचे पाईपलाईन लिकेज झाल्यामुळे ते लाखो लिटर पाणी वायावर गेलेले आम्ही वारंवार सांगितलंय तर ही पाइपलाइन जुनी झालेली तर जलकुंभ येथे बी ते वालमधून एवढे पाणी वाया जाऊ राहतं चोवीस तास पाणी चालतं तिथून चोवीस तास इथं इस्ता पाणी वाया जातं लाखो लिटर वारंवार सांगून देखील साहेब इथे काही नाही येऊन बघून जाता पण इथे नेहमी पाणी असं वाहण्या वाहण्या जाण्याचे नेहमी वारंवार हे चालूच आहे त्यांचं मग याच्या साधी कायमस्वरूपी यांनी काहीतरी करायला पाहिलं म्हणून आम्ही आता आमचे अध्यक्ष आहेत भाजपचे त्यांनाही सांगितलं ते दुपारी पाणी बी करून गेले आहेत टाकीवर येऊन नाधिकारींना काही बोलवलं तरी ते आलेले नाहीत आता माझी एकच विनंती आहे पालिका प्रशासनाला की लवकरात लवकर याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आहे पाणी वाहण्या जा पाणीचे लिकेज बंद नाही केले तर मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात